आमच्याकडे काय केलं होतं ना, लोकसभेला बेचाळीसशे मतदान केलं काँग्रेसला, विधानसभेला आपल्याला बावीसशे दिलं, त्याला काय एकोणीसशे काय दिले दिले बघा. लोकसभेला आमच्या धन्यवाद बेचाळीसशे मतदान लोकसभेला, बेचाळीसशे.
हा. अठ्ठ्याऐंशी.
विधानसभेला मोनाला अठराशे का एकोणीसशे, आम्हाला दोन हजारला बावीसशे.
हा, बरं. ते तुझं
दोन हजार काँग्रेसला लोकसभेला बेचाळीसशे मतदान भाजपला,
खासदार याला.
चव्हाणला
हा, बेचाळीसशे.
बेचाळीसशे मतदान आपल्या उद्या
बघा. हा, वा.
चार हजार शंभर का चार हजार दोनशे.
बघा.
समजा आमदारकीच्या लेवलला जर दिलेलं असलं खासदाराला, आमदाराला तेवढं आणि खासदाराला तेवढं, तर हे खासदारही पडला.
खासदार
नाही.
नाही, तिथे थोडं मुश्किल आहे.
काय बेचाळीसशे.
नाही नाही, आपलं नाही केलं ते, सगळं आपलं काय लोक
त्याच्यामुळेच केलं
काय आपल्याला
आता सांग कुठलं या गावात
हा. भाजप लक्ष द्यायला
अगोदर
हा.
नाही नाही
हा, तेच म्हणलं.
बीजेपी
हा.
गेले शंभर टक्के
असं
साहेब म्हणले ना.
काय?
तुमच्या रिकाम्या खुर्च्या टाकू का आता? रिकाम्या खुर्च्या टाकू.
हे करून नको मग लागू.
लाईव्ह
गाडी यू टर्न मारायला बघ.
हॅलो, या ठिकाणी माननीय नामदार तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लाडके नेते माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व शिवसैनिक, शाखा प्रमुख आणि बूथ प्रमुख या बैठकीचे आढावा बैठकीसाठी माननीय आमदार हेमंतभाऊ यांचं आगमन झालेलं आहे. आजूबाजूला कोणी थांबलेले असतील कृपया त्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी यावं.
शिवाजीराव नारळ फोडा तुमच्या हातात. ते टणकच असेल ना. हा.
सर्व शिवसैनिक, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आपणास विनंती आहे, कृपया आजूबाजूला न थांबता या कार्यक्रमाच्या ठिकाणी यावं. हॅलो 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 या ठिकाणी आणि बूथ प्रमुख यांची आढावा बैठक इथून करतो.
कोणाचं आहे? त्याच्या बालाजीचं. हा, चालू करा. काय करा आता, कोरोना बराच टाइम करणार आहे. शिवाजीराव बोला सांगा. याला बोलतो, मुरली बोलतो का? त्याला बोलतो भाषण करते. हा, बोला की बोला, काय. हा, बालाजीराव.
छोटासा सत्काराचा कार्यक्रम.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार आमचे नेते आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांच्या हस्ते झालेला आहे. आज जिल्हा परिषदच्या बैठकीच्या बूथ प्रमुखांच्या बैठकीच्या धनेगाव सर्कल ही आढावा बैठक लावली आहे. या बैठकीसाठी नेते आमचे आदरणीय हेमंत भाऊ पाटील, तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, शिवाजी मामा, बैठकीचे आयोजक आमचे दाजी बालाजी पाटील भायगावकर व सर्व मान्यवर व आपण सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व शिवसैनिकांना माझा जय महाराष्ट्र. या ठिकाणी एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम होईल आणि लागेल लगेच या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी भाऊ आलेले आहेत.
या ठिकाणी माननीय नामदार हेमंत भाऊ पाटील यांचा सत्कार बायगावचे सरपंच बालाजी पाटील खोसडे आणि सुनील पाटील बागल करतील.
दस्ती
यानंतर तुलजेजी यादव,
म्हणजे जालना गेला
यानंतर माननीय उद्धव पाटील शिंदे शिवसेना तालुका प्रमुख यांचा सत्कार दत्तराम पाटील खोसडे करतील. यानंतर माननीय शिवाजीराव पाटील कदम माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा सत्कार नामदेव संभाजी पाटील खोसडे करतील. माननीय शिवाजीराव पाटील कदम माजी जिल्हा परिषद सदस्य.
शिवाजी पाटलाचा. हम्म. हो, टायमाला आले ते.
यानंतर माननीय दाजीबा राठोड माजी पंचायत समिती सदस्य यांचा सत्कार श्री राम रावसाहेब पाटील खोसडे करतील.
दुसरं घ्या.
माननीय नामदेवराव किकीचे पोलीस पाटील कृपया आपण सत्कार करावा.
असं पोलीस पाटील जरा असं व्हा.
असं दादा, असं थोडं बाजूला.
यानंतर माननीय सुनील पाटील बागल, माजी उपसरपंच काकांडी
सुनील भाऊ
यांचा सत्कार दिगंबर जळवाजी पाटील कोल्हे हे करतील, माजी सरपंच भायगाव.
तिकडे सुनील पाटील या इकडे लक्ष द्या.
यानंतर माननीय मनोहर पाटील कदम तुपेकर यांचा सत्कार शंकर गणपती पाटील कोल्हे करतील, माननीय मनोहर पाटील तुपेकर. यानंतर संभाजी पाटील पुयर यांचा सत्कार साईनाथराव खोसडे करतील, शंकर खोसडे किंवा साईनाथ खोसडे. यानंतर माननीय रामराव पाटील इंगळे रायगावकर यांचा सत्कार संभाजी आनंदा पाटील कोल्हे करतील. यानंतर माननीय पप्पू गायकवाड सिडको उपशहर प्रमुख यांचा सत्कार रामेश्वर देशमुख हे करतील.
की की चला
यानंतर माननीय प्रभाकर पाटील गायकवाड धनेगावकर यांचा सत्कार आनंदराव देशमुख किकीकर करतील.
हां ओके.
यानंतर माननीय मुरली पाटील पुयड पिंपळगावकर यांचा सत्कार व्यंकटराव नरवाणे करतील, माननीय मुरली पाटील पुयड. दत्ता पाटील कदम हे मुरली पाटलाचा सत्कार करतील. यानंतर दिगा पाटील पत्रकार यांचा सत्कार संभाजीराव खोसरे करतील.
करा नाव घ्या पुढे पुढे.
इकडे ढिगापाडे
सर्व माननीय पत्रकार बांधवांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. सर्व पत्रकार बांधवांनी समोर यावं कृपया.
येऊ दे. रमेश ठाकूर कुठे?
रमेशजी ठाकूर, गोदातिक समाचार, माननीय पांडुरंग पाटील कोचाडे सत्कार करते.
तिरुपती पाटील वाढदिवसवाले.
माननीय तिरुप तिरुपती पाटील घोगरे, माननीय Suryavanshi sir, Gavale sir, Gaikwad sir, आदरणीय गायकवाड सर कृपया आपण समोर यावं. आणि सारंग सर कृपया आपण समोर यावं.
बालाजी पाटील ठाकूर साहेब
सिनियरिटी.
इकडे
या गायकवाड सर जा जा गायकवाड सर जा सर जा लवकर जा, वेळ व्हायला.
गायकवाड सर पटपट कार्यक्रम चालू आहे, पटपट. हां ओके. आता कोण राहिलं? चला चला पटापट चला.
लगेच तुम्ही जा.
तिरुपती कुठे गेला?
सर सारंग भाऊ चल तू
चलो
तुला काढतो मी जा. चला प्रस्ताव सुरुवात करू नका.
हो. यानंतर माननीय
सुरेश आंबटवर एक पत्रकार इकडे सुरेश आंबटवर.
सुरेश आंबट लोकपत्र.
सुरेशजी कृपया आपण पुढे येऊ.
आज माझे जाऊ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज सर्वप्रथम यांना वंदन करतो. आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती या इलेक्शनचे आरक्षण डिक्लेअर झाले, आणखी प्रोग्राम तर डिक्लेअर झाला नाही, पण आरक्षण डिक्लेअर झाले. आणि भाऊ आज आम्ही सर्व धनेगाव सर्कल ओपन महिला आरक्षण सुटल्यामुळे आज जवळजवळ सर्वच सेनेचे उमेदवार, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व उमेदवार आपण सर्वजण एका ठिकाणी मिळून एका एका गावामध्ये आपण बैठका घेतल्या, प्रचार करत आहोत. आपल्या सर्वांना उमेदवारी कोणाला मिळेल हा पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे, पण आपला पक्ष म्हणजे धनुष्यबाण आहे. आज गेल्या वीस वर्षाखाली धनेगाव, वाजेगाव आपल्या सर्वांना माहित आहे, एक काँग्रेसचा बालेकिल्ला होता. कुठंतरी आमचे उमरेकर साहेब यायचे किंवा मी नाव न घेता कुणाचं, एक बालेकिल्ला होता. आणि त्या काळामध्ये आपले सर्वांचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील आमदार म्हणून आपल्या नांदेड दक्षिणला आले आणि हेमंत भाऊच्या कामाची पावती म्हणून आपला नांदेड दक्षिण मतदारसंघ हा सेनेचा बालेकिल्ला झाला भाऊ. आणि त्याची पावती म्हणून मधले पाच वर्षाचा काळ गेला. आज जे लोक फिरत आहेत त्यांनी स्वतःच्या कामाची पावती सोबत घेऊन फिरावं की मी कोण्या गावात काय केलंय आणि किती वर्ष आम्ही त्याचा त्रास सहन केला हे सर्वांना माहित आहे. तर त्यांनी आज जे कामाचे हे सांगत आहेत, मी या गावात हे केलं, मी त्या गावात हे केलं. मला आठवते वाजेगाव सर्कलची लाईट रात्री बाराला यायची, सकाळी सहाला जायची. रात्री बारापर्यंत आपण बाहेर बसायचं. तेव्हा आम्ही भाऊला बोललो आणि भाऊनं एम I D सीचं ऑफिस बंद केलं होतं. तेव्हापासून लाईट सहाला येते आणि सकाळी सहाला जाते. तर तेच शेतीची परिस्थिती गेले पाच वर्ष आपली काय झाली हे सर्वांनाच माहित आहे, कोणाला काही सांगायची गरज नाही. आणि भाऊच्या कामाची पावती म्हणून भाऊने आपल्या सर्वातला साधा माणूस आपल्या बोंढारकर आनंदरावला तिकीट आणलं आणि भाऊच्या कामाच्या पावतीवर आज आपल्या मतदारसंघामध्ये आपला साधा माणूस, आपल्या जवळचा माणूस भाऊने आपल्याला आमदार म्हणून दिला काम करण्यासाठी. त्यांनी सांगितलं की मी आता लोकसभेत गेलो तर तुम्हाला तुमच्या हक्काचा माणूस, तुमच्या जवळचा माणूस म्हणून एक साधा माणूस आपल्या सगळ्या समोर सगळ्यामध्ये बसणारा माणूस भाऊने आपल्याला आमदार म्हणून दिला. तर भाऊ मी या ठिकाणी एवढा शब्द देतो की धनेगाव जिल्हा परिषद सगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आघाडीनं आम्ही सेनेचा उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडून देऊ. मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर कार्यक्रमाचे आयोजक तथा सरपंच प्रतिनिधी मोजे भायगाव बालाजी पाटील भायगावकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना जय महाराष्ट्र. आदरणीय व्यासपीठ आमचे लाडके नेते नामदार हेमंत भाऊ पाटील, उद्धव पाटील शिंदे, आमचे मामा शिवाजीराव शिंद कदम, दाजीबादा राठोड, संभाजीराव कारभारी, मनोहर पाटील कदम, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज भाऊ मीटिंगचं कारण एवढंच आहे की आज जे आम्ही बूथ प्रमुख आणि शिवसेना शाखा प्रमुखाची मीटिंग घेण्याचं कारण हेच आहे की बाबा याद्या आपण हाताळल्या पाहिजे. माझं एक मत आहे, सर्वांना विनंती करतो की बाबा सगळे आपण ज्या ज्या दिवशी इलेक्शन लागते त्या दिवशीच आपण याद्या चापळायला सुरू करतो आणि म्हणतो की बाबा माझा फोटो नाही, ते म्हणते माझं नाव नाही, माझ्या फोटो पुढं माझं नाव नाही असं म्हणते. त्या मला तुम्हाला सर्वांना विनंती आहे की याद्या आपल्या आपल्या गावच्या याद्या घेऊन याद्या तपासा, ही तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे. दुसरा विषय झाला भाऊ की आता आमचे दुसरे बीजेपीचे जे उमेदवार आहेत मनोहर शिंदे, त्याने म्हणते की मी असं करतो, मी तसं करतो. मला एक त्याला विनंती आहे की बाबा पंधरा वर्षापासून तू त्या गावचा कारभार करतोस, धनेगावचा, तो इतके दिवस का दिवे लावले तुम्ही? मला एक त्याला विनंती आहे, सर्वसमोर एक त्याला मी चॅलेंज करतो की बाबा शिवमंदिर, धनेगाव शिवमंदिर ते तिकडे दूध डेअरी रस्ता, फक्त मोटरसायकलवर पाय न टेकवता जावे, माझा अकरा हजारचा बक्षीस देतो मी तिथं, अकरा हजारचा बक्षीस ठेवतो मी, फक्त पाय न टेकवता तिथपर्यंत त्याला गाडी नेऊन दाखव भाऊ. माझा दुसरा विषय भाऊ एक मी जे मिटिंगचं कारण आहे की बाबा माझी एक विनंती आहे, मी माझ्या गावचा एक दहा पंधरा वर्षापासून कारभार करायलो आणि तुमचा पंचवीस वर्षापासूनचा शिवसैनिक आहे, पण माझी इच्छा आहे माझ्या सर्कलमध्ये माझं कसं आहे आडत दुकान असल्यामुळं परिचयाचे गाव आहेत काकांडी, तुप्पा, किकी, रायगाव, बायगाव, बाबुळगाव, वडगाव, मिसरी पिंपळगाव आणि धनेगाव. हे माझी इच्छा आहे की बाबा माझं सगळं घरोघर घरापर्यंत माझा परिचय आहे भाऊ, घरा घराघरापर्यंत पोहोचले आहे. आडतीच्या व्यापारातून हो, कशाही हो, अडी अडचणीला दवाखान्याचा अडचण असो आणि व्यवहार करतो. आणि माझं कसं आडतचा व्यवसाय असल्यामुळं सगळ्याचं मला ओळखी आहे, ओळखी असं एक बी माझं गाव नाही मला कोणीच ओळखत नाही, कारण काही इथं पंचवीस तीस हजार वोटिंग असल्यामुळं सर्वांच्या आणि सर्वांची सुद्धा इच्छा आहे की एक बार बालाजी भायगावकरला तिकीट द्यायला पाहिजे. भाऊ तुम्ही जनतेला विचारून घ्या, मी म्हणत नाही मलाच द्या, मीच सक्षम आहे, मी असा आहे, मी तसं आहे, पण शहानिशा करा, जनतेत या, जनतेला विचारून जनतेच्या विचारातून उमेदवार द्यावा, माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे. माझ्या कारण भाऊ मी माझ्या कार्यकाळामध्ये एक माझं छोटं गाव आहे, तुमच्या सहकार्यातून एवढी मोठी बिल्डिंग बांधली दवाखान्याची, पाणी पुरवठ्याचं काम केलं, पण पाणी पुरवठ्याचं काम थोडंफार अर्धवट आहे भाऊ, कंप्लीट झालं नाही. एक माझी विनंती आहे तुम्हाला त्या वरच्या लेवलला ते काम कंप्लीट करण्यासाठी सहकार्य करावं. आणि दुसरा एक विषय आहे जे आमच्या गावामध्ये समजा सर्कलमध्ये बऱ्याच जनावरांच्या गोट्याचे काम चालू आहे भाऊ. आतापर्यंत माझ्या गावचे एक दहावीस लोकांचे झालेले आहेत, दहावीस लोकांना पूर्ण पैसे सुद्धा पडलेले आहेत, पण दहा एक लोकांचे कमीत कमी दहा ते वीस लोकांचे अर्धवट काम झालेलं आहे, ते पूर्ण झालं नाही. बीडीओ साहेबाला एक विनंती करावी की ते काम लवकरात लवकर कसं चालू करता येईल ते आम्हाला त्यांनी आदेशित करावं. आणि आज जमलेले माझ्या एका फोनवर समजा खूप जमले होते भाऊ, फक्त लेट झाला, आमदार साहेब बी नाही, तुम्हाला थोडंफार लेट झाल्यामुळं काही जमले होते, इकडे तिकडे गेले आणि स्नेहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. एवढं बोलून माझं दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय उद्धव पाटील, तालुका प्रमुख शिवसेना यांनी मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचा बुलढाण्याचा तुळजाभवानी ते ते राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आपले पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना जय महाराष्ट्र करतो. आपले राज्यसभेचे आमदार माननीय हेमंतभाऊ पाटील, दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, इथं जमलेले आपले माजी सर्कल जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मामा, सभापती दाजीबाजी राठोड, आपले संभाजीराव पुयेड आणि मनोहरजी कदम आणि सुनीलजी बागल, या इथं आम्ही जमलेले जवळपास चार पाच भाऊ. इथं जिल्हा जिल्हा परिषदा तीन ते चार इच्छुक आम्ही आणि पंचायत समितीला दोन चार इच्छुक आम्ही. तर आमचं असं ठरलं भाऊ की फिरताना एकत्र फिरायचं, जे पक्षाने उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागं आम्ही काम करणार. कारण का एकाच पक्षाला तिकीट मागालो, एकच निशाणी मागालो, दूर दूर हिंडण्यापेक्षा आपण एकत्र फिरलं तर गावामध्ये मॅसेज जाईल, समाजामध्ये मॅसेज एक वेगळा जाईल. या माध्यमातून आम्ही फिरत आहोत. जे जनताला तुम्हाला तुम्ही सर्वे करा करा भाऊ, कारण का सर्वे केला तर तुम्हाला कळेल की बाबा कोणाचं नाव पुढे आलंय, कोणाचं काय आलंय ते. कारण आम्हाला कोणाला दिलं तरी काही नाराजी नाही त्याच्यात, कारण आम्हाला शेवटी पक्षाचं काम करायचंय. कारण काम करत असताना इतके वर्षे पंचवीस तीस वर्षे पक्षामध्ये काम करत आहे मी. कारण या माध्यमातून शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख या पदावर मी काम करीत आहे. कारण का या पदावर काम करीत असताना मला असा ते काय झालं, गेल्या वेळेस दोन सर्कल होते, आता तीन सर्कल झाले आणि चौथा सर्कल म्हणजे सोनखेड सर्कल. आणि जेव्हा एक माझं गाव या सर्कलमध्ये आलं, माझ्या सर गावाचं नाव धनेगाव सर्कल झालं. कारण माझ्या गावात भाऊ अकरा ते दहा हजार वोटिंग आहे. तर त्या मला असं वाटते भाऊ, कारण मला ते असं नाही म्हणाले, कारण माझ्या गावात मी कसं आहे भाऊ पन्नास ते साठ टक्के वोटिंग घेऊन निघतो. कारण का मला माझ्या गावाची खात्री आहे, हे यामध्ये आपण बोलतो. कारण का आणि माझं काम भाऊ, मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून पक्षात काम करीत आहे, एक निष्ठेने काम करीत आहे. आता काही लोक काही आता आपल्या अपोजिटचे उमेदवार त्यांनी पक्षामध्ये पहिले काँग्रेसमध्ये, नंतर भाजपमध्ये, भाजपमधून काँग्रेसमध्ये, पुन्हा भाजपमध्ये, हे असा प्रवास आहे यांचा. कारण यांना पक्ष उठला नाहीये, कारण याचा पक्ष म्हणजे पैसा. कारण कुठेही जायचं, कोण्या सरकारने आरक्षण सुटलं ती जाऊन उमेदवारीचा दावा करायचा, दावा करून इकडे तिकडे पैसे खर्च करायचे करायचे आणि आपलं नाव आणायचं आणि त्याला वाटतं पैसा दिले की आम्ही निवडून येतात. मग आता भाऊ आमची इतके वर्ष.